नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबवरील आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग तुम्हाला परी दाखवते, आपली परी काय करते. परी काय करते बाळा? हाय कर, हाय. हाय. तुझं बाळ कुठे? बाळ कुठे? बाळ, बाळ दाखव. बाळ कुठे? दाखव दाखव, उचल उचल बाळाला उचल. हे बघा माझ्या परीचं बाळ किती छान आहे. छान छान आहे बाई, छान आहे. आता आम्ही चाललो अंगणवाडीमध्ये. परीचा खाऊ आलेला आहे, ते खाऊ आणण्यासाठी आता आम्ही अंगणवाडीत चाललो. परी, जायचं अंगणवाडीत आता? जायचं? हां, खाऊ आणू. हा, मॅडम कोण खाऊ आणू आपल्याला. हां, चला तर मग खाऊ आणतो आणि नंतर तुम्हाला बोलतो. आताच आलो आम्ही अंगणवाडीमधून. हे बघा, परीचा खाऊ आणलेला आहे. परी, काय आहे बाई? मम्मा माये ना मग ये मम्मा माये. हा, बघा कशी दाखवते पुढे आणलेले. बघा पिल्ल्यान परी कसे खेळायलेत हत्ती. इकडे इकडे कलवा, इकडे कलवा तुमचा हत्ती, इकडे कलवा. आरामाने खेळा हा. अरे अरे, हत्ती हत्ती अडकला. इकडे कलवा, इकडे. बघा इथून तळ दिसायले, किती भारी आहे तळ दिसायले.